ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
पुण्यात 3 अर्धवट जळालेल्या मृतदेहांचे गूढ उलगडले. मॉम डॅड टॅटूवरून क्लू सापडला आणि आरोपी सापडला. पुण्यात शिरूर रांजणगावमध्ये काही दिवसापूर्वी अर्धवट जळालेल्या अवस्थेत 3 मृतदेह आढळले होते. आता या घटनेतील आरोपींचा पोलिसांनी शोध घेतला आहे. पुणे ग्रामीण पोलिसांनी महिलेच्या हातावर असलेल्या जय भीम राजरत्न, मॉम डॅड आणि RS या टॅटूच्या आधारे मृतदेहाची ओळख पटवून आरोपींचा शोध घेतला.
मृत महिला व तिच्या नवऱ्यामध्ये नेहमी भांडण होत होते. त्यामुळे आरोपी गोरख बोखारे हा त्याच्यामधील वाद मिटवत असे. त्याच दरम्यान आरोपी गोरख बोखारे आणि मृत स्वाती सोनवणे यांच्यात प्रेमसंबंध तयार झाले. त्यामुळे स्वाती ही गोरख बोखारे यांच्यासोबत लग्न करण्याची मागणी करत होती. आरोपीने मोटरसायकलवर मृत स्वाती सोनवणे व तिच्या दोन्ही मुलींना आळंदीतून घेऊन सरहदवाडी शिरूर येथे आला. रात्रीच्या वेळी रांजणगाव गणपती गावाजवळ बंद असलेल्या कंपनीत कच्च्या रोडलगत थांबून स्वाती आणि तिच्या दोन्ही मुलांना गळा आवळून व डोक्यात दगड घालून खून केला. त्यानंतर पेट्रोल टाकून जाळून टाकत पुरावा नष्ट करण्याचा प्रयत्न केला. मात्र या प्रकरणी गुन्हा दाखल झाल्यावर पोलिसांनी 12 दिवसातच गुन्ह्यातील आरोपीला पकडला आहे. पोलिसांनी 27 कर्मचाऱ्यांच्या टीमसह 250 CCTV तपासून 16,500 भाडेकरूकडून माहिती घेतली. ज्या ठिकाणी मृतदेह सापडले त्या रस्त्याने जाणाऱ्या लोकांकडे तपास केला. 6 पथक तयार करून त्यांना तपासात पाठवलं. कोल्हापूर, औरंगाबाद, नाशिक व कोकण परिक्षेत्रात तपास केला. तसेच पुणे ग्रामीण पोलीस स्टेशनमध्येही 77 पोलीस स्टेशनचे तपास पथकातील प्रत्येक तपास करत होता. अखेर आरोपीला पकडण्यात पोलिसांना यश आलं.
दाजी आहे, दूरचे रिश्त्यामधून नात्यामधून तो एक दाजी आहे त्याचा. हा महिलाची एक चुलत बहीण जे आहे त्याचा दीर आहे हा जे आरोपी आहे, म्हणून तो त्याचे वादविवाद मिटवण्यासाठी जात होता.
आरोपीचा फॅमिली बॅकग्राऊंड काय सर? तो मॅरिड आहे?
तो मॅरिड आहे, त्याची स्वतःची फॅमिली आहे आणि त्याचे 2 मुले आहे. हो, त्यांना आधी ताब्यात घेतला होता ते अहिल्यानगर.
आरोपीचं पहिलेही काही बॅकग्राऊंड
नाही, तसा काही क्रिमिनल रेकॉर्ड नाही. महिलेचा पती त्याच्याबरोबर वादविवाद करत होता. तो खाजगी काम दररोज रोजगार जे आहे लेबरचं काम करत होता. हो.